त्याशी झोंबोनी मागता रती, त्या निघाल्या ऊर्ध्वगती. त्याशी ऋषी येत काकुळती, कृपेने रती मज द्यावी.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान पूर्वदांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातनं नाथ महाराज सांगालेत, मंदकर्णी ऋषी इतका विवळ झाला महाराज, आणि एवढा विवळ झाल्याच्या नंतर काकुलती आला, मज द्यावी रती, आणि रतीशिवाय मी राहू शकत नाही. अप्सरांना बघितल्याबरोबर अर्जुन ऋषीना ऋषीचं तप भंग झालं, आपण कोण नाही का. मग पाया पडू लागला. काय काय म्हणू लागले मंदकर्ण ऋषी?
मज रथ्यार्थी अतितासी, विन्मुख होता नये तुम्हासी. मी लागतो तुमच्या पायासी, कृपेने रती मज द्यावी.
कृपेने रती मज द्यावी. ह्याव का म्हणला कृपा करा गडे, तुम्हाला बघितल्याच्या नंतर. म्हणून सध्याची मुलं कशाहून बिघडायली नाही का, मेकअप कुठून करून याचं किन का आहे किन आ, आणि त्याच्यामुळं गेले ना वाया. सध्या रीलचे रील आल्यात महाराज मोबाईलवर, नाही तेवढ्या. आणि म्हणून तुमच्या कृपेने रती मज द्यावी, कृपा करा म्हणला, पण मी राहू शकत नाही मंद करणे, एवढं तप केलेलं गेलं की नाही. ऐका
मी तुमचा धर्म सांगाती, परमार्थी मज द्यावी रती.
वा वा, हा
त्यांचे अंगुष्ठ धरी दाती, तव त्या जाती उपोक्षणी.
हा तव त्या जाती उपेक्षोणी, उपेक्षा केली महाराज. होय नाही म्हटल्या तू तुम्हाला असं आम्हाला रती देता येणार. पाया पडतो म्हणला, पाया पडतो, पण मला एकंदरीत तुम्हाला बघितल्याच्या नंतर आता माझं एवढं मन विवळ झालंय, राहू शकत नाही. मंद करणी ऋषी पाया पडू लागला. अनेक जण पाया पडायत आता कसे कसे
तवची वैराग्याच्या गोष्टी, जव सुंदर वनितान देखे दृष्टी.
बघा, आ
एकांती तीस झाली या भेटी, विरक्ती उठी भोगार्थी.
विरक्त ही उटी भोगार्थी. नाथ महाराजांनी महत्वाची वेळ सांगितली. तवची वैराग्याच्या गोष्टी, वैराग्य तोपर्यंत ब्रह्मचारी आहे, अमुक आहे तमुक आहे महाराज किंवा जे जे कोणी असतील ते दाखवतात. सुंदर वनिता पाहता दृष्टी सुंदर स्त्री दिसली ना, तन डोले मेरा मन डोले मेरा. होय, असं कुणाचं होतंय? एवढ्या एकंदरीत वैराग्य माणसाचं सुद्धा होतंय. म्हणून एकांती तीस झाली या भेटी, एकांतात आला अर्जुन, कसलाय असला तरी ही भळभळतय बर का. दुसरं उदाहरण देतात नाथ महाराज, काय?
हो का कामिनी एकदा मनी, एकांतीच देखता नयनी, धावून झोंबती जपी ध्यानी, तपू निर्दळी स्त्री संग.
वा वा वा, हा कोण कोण? तपो निर्दळनी स्त्री संग. ऐका, अरे तपी असले जपी असले कुणी असले तरीही काय होतात? हा, स्त्री बघितल्याच्या नंतर विवळ होतात बर का. जसं तूप अग्नीच्या जवळ नेलं की आपोआप पिघळते महाराज, तसं स्त्री जवळ आली की मग माणूस पिघळतय. हे मी सांगणार, नाथ महाराज सांगू सांगू लागलेत की माणूस केव्हा वाया जातो आबा, तेव्हा जातो. तवची वैराग्याच्या गोष्टी सुंदर वाचा वाचा.
जव पुरुषाशी अति विरक्ती, तवची सिद्धी ओळंगती, पुरुष झाली या कामासक्ती, सिद्धी जाती थुंकोनी.
हम्म हो, सिद्धी जाती थुंकोनी बर का. तोपर्यंतच पुरुष विवेकवान राहतो स्त्रीच्या संघात येण्याच्या अगोदर, आणि स्त्रीच्या संघात आल्याच्या नंतर आणि तिचा सहवास लाभल्याच्या नंतर मग मात्र ब्रह्मचर्य राहत नाही महाराज. फार एखाद्याचं राहतं. मोतीराम महाराजांचं कडला गेलं, आपण बघितलं आता जवळ गेलं का? जात नाही. अनेकांचं जात नाही. कशाचा परिणाम आहे? स्त्रियांचा परिणाम आहे. मंद कर्ण ऋषी काय एकंदरीत तपस्वी असताना त्या अप्सरा बघितल्या, भुलला महाराज. वाचा.
स्त्री स्त्री गीत पडता कानी, वैराग्य गेले हरपुनी, या लागी नवे मंद करणी, श्रुती प्राणी अभिधान.
हो, हम्म श्रुती पुराणी अभिधान सुंदर वाचायला ते. म्हणून स्त्री गीत ऐकता कानी, स्त्रियांचा नुसता आवाज ऐकू द्या. आपल्याकडे म्हणे ना चाळच ऐकू द्या, ठण ठण. होय, <laughs> अर्धा एकर ऐकतंय माणूस नाद लागल्या. हा, आणि इथं मंद कर्ण ऋषीचं तेच झालं. स्त्री गीत ऐकता कानी हा हा वैराग्य जाते, वैराग्य राहत नाही.
वैराग्य गेले हरपुनी,
तवची वैराग्याच्या गोष्टी आपण ऐकलं ना, जोपर्यंत स्त्री बघितली नाही, कामना झाल्याबरोबर मंदकर्ण ऋषीची हे अवस्था झाली, सुखासारखे भुलले. फक्त ही संत मंडळी भुलली नाही. ते म्हटले जाई ओ तू माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नो. हे किती मोठं अंतकरण असत. नाही तर आम्ही म्हणलं असतं, ए क्या बोलती तू, हा येतीस का दत्ताला. आता पुढं कशाला सांगू, हे चाललंय युट्यूबला. <laughs>
प्रमदा गाणे ऐकोनी कानी, प्रमाद पावला तक्षणी, वैराग्य विवेक गेलिया दोन्ही, मंद करणी तेने नाम.
वा वा, ते कीर्तनच राहील आपलं. हो आबा, आबा त्यांचं नाव मंदकर्णी का झालं पालिमकर साहेब? हा, त्याचं कारण सांगितलं. प्रमदा गाणे ऐकोनी कानी, फक्त गाणं ऐकलं त्या अप्सरांचं, कोण? मंदकर्ण ऋषीनं. आणि गाणं ऐकल्याच्या नंतर काय झालं? प्रमदा पावल्या तर तक्षणी, होय.
दोन्ही मंद करणी.
आणि मग विवेक गेला, वैराग्य गेलं, आणि मग ते माग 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 मंदकर्णी ऋषी जाऊ लागले. महाराज आपण काय काय गती होते पहा, तेच जात नाहीत. होय,
ह्याच बस बस करा हो.
आता तर बस करा, कीर्तन आहे की. आ बर तेवढी घ्या तुमच्या मनावर.
ते अप्सरी पाचा जनी, सुरकार्याता साधोनी, ऋषी मोहिला स्त्री मोहनी, कामगानी संतप्त.
हा वा वा वा, स्पीकर लावाय पाहिजे होत. होय का तीही अप्सरी पाचादनी, पाच अप्सरा आल्या होत्या. आणि पाच अप्सरांनी एकंदरीत काय केलं? सुरकार्यार्थ साधोनी म्हटले होते जा आणि जा, या ह्यांचं खरं तप आहे का बघा. आणि बघितल्याच्या नंतर ऋषी मोहिला, ऋषीला मोहून टाकलं महाराज. शेंबड्या नकट्या मिकट्या ह्या तर <clears throat> भुलून आपल्याला भुलवाल्यात. हा अप्सरा म्हटल्यास किती सुंदर असतील, तरीही शिवाजी महाराज माझे भुलले नाहीत. हा का? अरे ज्याची माता निश्चळ असते ना त्याचे मन ढळे ना, ज्याचा पिचा पिता सुचिरभूत असतो त्याचे मन ढळे ना. काय झालं?
इंद्रे करविले विघ्नासी, ऐसे कळलिया तया ऋषीसी, कापोनी देईल शापासी, तेन इंद्रासी महाभय.
हो, तेने इंद्राशी महाभय. तसंच आहे जगात. इंद्राला वाटलं आपली गादी जाते काही, हे मंदकरण एवढं तप करायला ना. आणि म्हणून इंद्रानं ह्या पाच अप्सरा अर्जुन पाठविल्या होत्या. जा, दोन तीन गोष्टीनं माणूस भुलतंय. एक तर पैशानं भुलतंय, सगळ्यात मोठं पालिमकर साहेब स्त्रीनं भुलतंय. कशानं भुलतंय? हा, कसलाय माणूस असू द्या, स्त्री आली रे आली की मग सांगितलं तुपासारखं होतंय, अग्निजवळ आलं की पगळतंय. शक्यच नाही एकांतात स्त्री, ज्याचं एकांतात सुद्धा मन ढळत नाही ते म्हणजे विवेकवान, ते वैराग्यवान. समोर आल्या तरीही किती आल्या होत्या अनेकांकडं संतांकडं, पण त्यांचं मन ढळलं नाही. महाराज विवेकानंदाकडं आली होती, I want to marriage. मी सांगितलं ना एकदा, ते म्हटले का तुम्हाला माझ्याशी लग्न करावं वाटतंय? हा, तुमच्यासारखा स्वरूपवान मुलगा मला व्हावा म्हणून मलाच मुलगा माना की म्हणले. काय अंतकरण असेल? नाही तर आम्ही म्हणलं असतं ही मोटरसायकल घेऊ, कारमध्ये नेऊ तुला, कुट्ट कुट्ट नेऊ, कुट्ट कुट्ट शोधायचं काय की गाणं आहे वाचा.
भूत भविष्य वर्तमान ऋषीशी होय त्रिकाळ ज्ञान, अपूर्ण कामे कोपायमान,
वा वा, हम्म, राग येते म्हणले.
शाप धरून येईल.
शाप दारुण येईल. काम पूर्ण झालं नाही, काम वासना अशी आहे बरं का, ते पूर्ण झाला पाहिजे. जे येडे झालेले दिसतील ना तुम्हाला बरं का, त्याचं कारण आहे सगळ्यामध्ये चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. प्रत्येक माणसाचा काम पूर्ण झाला पाहिजे आणि तो संमत मार्ग सांगितलाय. पंधरावा संस्कार आहे विवाह. आणि त्या विवाहाच्या माध्यमातून प्रत्येकाला बरं का काम इच्छा तृप्ती करता येते. पशु पक्षी सोडले तर त्यांना नीती नियम नाहीत, पण इथं नियम आहेत ना, पण आम्ही पाळत नाहीत. नाही पाळल्याच्या नंतर काय होतं?
महाकुरा दहा सहस्र वर्ष तप अत्यग्र
होय, अत्युग्र.
शांत देईला ती धुरधर, धाके सुरेंद्र कापत.
ए म्हणला मला रती द्या हो, तुमच्या पाया पडतो. ऋषी म्हणू लागला गुरुजी मंदकर्णी, नाही तर मी काय करतो, शाप दुर्धर शापत देतो म्हटला. माझी कामासक्ती पूर्ण नाही केली तुम्ही, मला राग येत आहे. राग खरंच येते त्याच्यामुळं बरं का. क्रोधात सं कामात संभवती, क्रोधा क्रोध येते म्हटले, काम पूर्ण नाही झालं की. गीतेमध्ये श्लोक आहे. आणि क्रोध आला की मग ते काय काय क्रोधात होईल काही सांगता येत नाही. बाप कळत नाही, बहीण कळत नाही. पोरांना आज डेली हंटला वाचला असेल, माईची हत्या करून ठाण्यात घेऊन गेलं मुंडकं.
वाच वाचला असेल तुम्ही, काही काही गोष्टी पहा. आईची आत्महत्या करणारा कोणी असतो का? आ फार अवघड झालंय. मंद कर्ण ऋषी काय काय म्हणले, दोन वया राहिल्यात.
शाप भयाती सत्वर ऋषी पासी आला इंद्र, मागसी तो देई नवर आज्ञाधारमी स्वामी.
वा हा आज्ञाधार मी स्वामी. इंद्राला आपलं आपलं पडलं होतं ना, माझी गादी जाऊ नये प्रत्येकालाच वाटतंय. होय, एकदा खासदारी की भोगल्याच्या नंतर नको कोण म्हणते का मला ही खुर्ची कोण नग म्हणाले महाराज. हा आमच्याकडे निवडणूक सुरू आहे आता गंगाखेडला नगरपालिकेची. काय सांगावं आता ते कशाला सांगत बसू मी. हा खुर्ची कुणाला नग वाटना, रामायण या नग तिथं काय उग ग्रंथाकडे या नग. इंद्र एकंदरीत एवढी अटकल केली इंद्रानं माझी खुर्ची जावं म्हणून. आणि काय केलं पुढं ऐका.
तव ऋषी म्हणे इंद्रासी पंचाप्सरा लावण्य रासी, त्या मज द्याव्या नित्य भोगासी इंद्रे ऋषीसी दिदल्या.
हम्म इंद्रे ऋषी दिदल्या. ऋषी म्हणले एकच उपाय आहे, आणि पाटीलच होतं ना त्याच्यावर. वरी माणूस जाऊ लागला की पाटीत येत माणसं, बरं का. फार विवेकानं वागावं लागतंय. तितका विवेक यायचं झालं तर ग्रंथच लागते, काही पाटीत येत आबा. म्हणून पाचही अप्सरा देतो म्हणले तुम्हाला. तुम्हाला काम इच्छा झाली आहे ना मंदकर्ण ऋषी, हे का घ्या आणि मस्त राहा. त्याला तर तेच पाहिजे होतं. काय काय झालं आज नाही आता, हा आता आता थांबायचंय, भजन सुरू करायचंय, तुम्हालाच वाजवायचंय की बरोबर.
हरी हरी.
हा एक हा वाचा.
दहा सहस्र वर्षी तपे जरट जर जर ऋषी, तो नावडे अप्सरासी म्हणून त्यासी उपेक्षिती.
हो जरट म्हणून त्याशी उपेक्षिती. होय, दहा हजार जरजट झालेला ऋषी म्हातारे कुणाला आवडतील का? न ग गये माय म्हणले हे काय तरुण आवडते. होय, तुमच्या तरुणपणातलं रूप आवडते की नाही? यौवनात सगळे चांगले वाटत असतात. जरा अवस्था अशी आहे महाराज, तुम्ही आता सध्या आहेच बरे, सगळ्यात बेकार गरिबी आणि म्हातारपण, सगळ्यात बेकार दोन गोष्टी आहेत. हा गरिबी सगळ्यात बेकार आहे गुरुजी. हा आणि म्हणून जर जराट ऋषी दहा हजार वर्षात न गं माय म्हणल्या, म्हणून त्याशी उपेक्षिती. I love म यू म्हणीना गेल्या. आणि मग काय म्हणू लागल्या, आरती लावा म्हणू लागल्या अर्जुन. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण भगवान की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.